सेंटर पत्रकारांना पत्रकारांना लागले आज फलटण या या भागामध्ये आपण जे आपल्याकडे येणार आहे सहा तारीखला आपल्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे त्याचा डावा घ्यायला या ठिकाणी मी जिल्हाधिकारी सी मॅडम प्रांत तहसीलदार सर्व या ठिकाणी आलेले आहोत सर्व डावा आज या ठिकाणी घेतलेला आहे सुरुवातीपासून जिथे एंट्री असते हो आपल्याकडे तिथून आणि आता फलटणपर्यंत आपण सर्व चेकिंग केलेली याच्यामध्ये महत्त्वाची चार पाच गोष्टी असतात स्वच्छताची काळजी घेणे शौचालय स्वच्छ असले पाहिजे पालखी पुढे गेली की मागे पटकन स्वस्त झाली पाहिजे पाण्याची पिण्याची व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे पाणी स्वच्छ असलं पाहिजे आरोग्याची सर्व काळजी घेणे आरोग्यासाठी जे लागणारे औषधी आहेत ते उपलब्ध करून देणे सर्व आरोग्य पथक तयार करणे लाश्ताची दुरुस्ती करून घेणे है। है थे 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 ही सर्व व्यवस्था बघितली आणि सर्व यंत्रणाने त्याचं चांगल्या पद्धतीने काम केलं आहे विशेषतः फलटणमध्येही सचिनने चांगल्या पद्धतीने काम केलं आहे मागे आम्ही तरडगावचा जे आपला विसाव आहे त्या ठिकाणी बघितला होता तर त्या ठिकाणी मोठा त्यांनी एकदम आता एरिया केलेला आहे जेणेकरून जे श्रद्धालू आहे त्यांनी कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाही आणि मला असं वाटतं सर्व प्रशासनाचा जे कोऑर्डिनेशन आहे तोही चांगल्या पद्धतीने दिसत आहेत फलटणमध्ये थोडासा इलेक्ट्रिसिटीबद्दल uh, विशेष काळजी घेणे आवश्यक अस आवश्यकता असते कारण आपण तात्पुरते तेव्हा ते इलेक्ट्रिसिटीचं नियोजन करतो आहे मागच्या वेळी घटना गट, घडली गट उठली तर त्यासाठी एम uh, एस सी बीच्या इंजिनियरला मी सूचना दिलेली आहे की त्याचा ऑडिट करून घ्यावा आणि सर्व पॉईंट चेक करून घ्यावा जेणेकरून कुठल्याही प्रकारची चुकीची घटना होणार नाही तर नियोजन सह व्यवस्थित सर्व या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने जे आपल्या जिल्ह्यामध्ये श्रद्धालू येणार आहे त्या सर्व सहायता देण्यासाठी तयार आहोत एक आणखी विषय असा आहे की अं सतारामध्ये एक उदय कालपूर्व एक घटना घडली होती की एक दब धबधब्याच्या दब ठिकाणी एक पर्यटक गेला होता आणि दुर्दैवाने त्याची मृत्यू झाली ते वाहून गेले तर प्रशासन त्याच्या स्तरावर आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस मोठे धबधबे आहे आणि बाईस मध्यम आकाराचे धबधबे आहे तिथे आपण वाईल्ड लाईफ डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि महसूल विभागाच्या लोकांना नेहमी ठेवतो पावसाच्या काळात जेणेकरून कोणी जर पर्यटक गेला तर त्यांना आपण तिथून परत जाण्यासाठी विनंती करतो पण सर्व पर्यटक पर्यटकांना आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान राहतील की हा दोन तीन महिने येणारे जे सतारामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर स्पेशली पश्चिम भागामध्ये पडतो आणि तेव्हा खूप चिखल होऊन जातो आणि शक्यता जास्त असते कुठलीही दुर्घटना असण्याची म्हणून येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आपला प्रयत्न प्रयत्नाच्या जे ठिकाणी तिथे जाणे टाळावा जेणेकरून अशी कुठल्याही प्रकारची अडचणी किंवा असे कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये हे सर्वांनी काळजी घेणे हो आवश्यक आहे आणि म्हणून अशा प्रकारे जाणे तुम्ही टाळावा असं जिल्हाधिकारी म्हणून मी सर्व लोकांना आवाहन करतो चालेल